तर पाच पॉईंट एक मधला आठवा प्रश्न आहे. पहा, ए चे निर्देशक एक कॉमा दोन, बी चे निर्देशक एक कॉमा सहा, सी चे निर्देशक एक अधिक दोन वर्गमुळामध्ये तीन कॉमा चार. आणि आपल्याला दाखवायचं काय आहे, हा त्रिकोण, हे जे काही बिंदू आहेत हे समभुज त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत की नाही ते ठरवायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तो त्रिकोण एक गृहीत धरू आपण, असा त्रिकोण आहे आणि तीनही बाजू सारख्या आहेत, त्याचे नाव आपण समजा ए बी सी असं आहे म्हणून दाखवू, समजायचं आहे आपल्याला. तर पहा, आधी आपल्याला काय करावं लागेल, मग ए बी ची व्हॅल्यू म्हणजे ए बी चं अंतर, बी सी चं अंतर आणि ए सी चं अंतर, म्हणजेच distance of A B, distance of B C आणि डिस्टन्स ऑफ ए सी ह्या तीन गोष्टी शोधायच्या आहेत आपल्याला. आणि आपल्याला दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या मांडून घेऊ आपण. कोणते कोणते शिरोबिंदू आहेत, ए एक कॉमा दोन, बी एक कॉमा सहा आणि सी एक अधिक दोन वर्गमुळामध्ये तीन कॉमा चार. पहा, जेव्हा आपण आपल्याला डिस्टन्स म्हणजे अंतर काढायचं असते तेव्हा आपल्याजवळ एक सूत्र आहे. सूत्र काय आहे, तर अंतराचे सूत्र ते काय आहे, वर्गमुळामध्ये X two minus X one कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंसाचा वर्ग. आता दिलेल्या किमती आपल्यासमोर आहेत, आपल्याला एक एक गोष्ट काढायची आहे, तर आपण एक एक घेऊन काढू. इथं डिस्टन्स ऑफ ए बी काढू. डिस्टन्स ऑफ ए बी काढत असताना हे दोन जे काही ए बी आहेत ह्यांचे जे काही व्हॅल्यू दिलेले आहेत, एकाला एक्स टू, एकाला एक्स वन, एकाला वाय टू, एकाला वाय वन मानायचं आणि मांडणी करायची वर्गमुळामध्ये, कारण आपल्याजवळ सूत्र आपण एकदा मांडून घ्यायचंय. एक्स टू आपला एक आहे आणि हा पण एकच आहे, तर एक कॉमा सॉरी एक वजा एक कंसाचा वर्ग अधिक सहा वजा दोन कंसाचा वर्ग. आता समभुज त्रिकोण आहेत तर सगळेच अंतर काय आहेत, सारखे येणार आहेत. तर पहा, एक मधून एक गेलं शून्य राहिलं, म्हणजे हे शून्याचा वर्ग अधिक सहा मधून दोन गेले राहिले चार, चारचा वर्ग. आता हे तर झिरोच होणार आहे, म्हणजे चारचा वर्ग वर्गमुळामध्ये चारचा वर्ग म्हणलं तर सोळा, सोळाचा वर्ग म्हणून चार, कसंही केलं तरी तेच येणार आहे, चारच येणार आहे. तर डिस्टन्स ऑफ एबी काय आलं आपलं, चार. त्याला समीकरण नंबर एक द्या. सेम डिस्टन्स ऑफ बीसी काढू आपण, इथूनच घ्यायचंय डिस्टन्स ऑफ बीसी. आता डिस्टन्स ऑफ बीसी काढत असताना आपल्याला ह्याला ह्या पूर्ण टर्मला एक अधिक दोन वर्गमुळामध्ये तीन, ह्याला एक्स टू मानू आणि ह्याला एक एक्स वन मानू. तर एक वर्गमुळामध्ये मांडणी करायची आपल्याला, कंसात एक अधिक दोन वर्गमुळामध्ये तीन वजा हे एक्स टू झाले एक कंसाचा वर्ग अधिक वाय टू असेल आपला चार आणि इथं सहा, वाय वन चार वजा सहा कंसाचा वर्ग. आता वर्गमुळामध्ये ह्याला सोडून घेऊ आपण. पहा, हे वजा एक आहे, हे आहे अधिक एक, म्हणजे हे झाले, हे कटून जातात थोडक्यात. मग राहिलं काय, दोन आणि वर्गमुळामध्ये तीन, ह्यांचा वर्ग करू आपण. कंसामध्ये दोनचा वर्ग चार आणि वर्गमुळात तीनचा वर्ग तीनच असतो. तर लक्षात घ्यायचंय आपल्याला, हे जशाला तसं मांडायचं अधिक, आणि ह्या दोघांमध्ये वजा सहा मधून चार गेले राहिले वजा दोन कंसाचा वर्ग, हे वर्गमुळामध्ये ह्या दोघांचा गुणाकार होईल बारा. आता हे अधिक वजा दोनचा वर्ग किती येणार आहे, चार येणार आहे, आणि उत्तर येईल तुमचं परत वर्गमुळामध्ये सोळा, म्हणजे उत्तर येईल चार. म्हणजे डिस्टन्स ऑफ बीसी. तर पहा, आपण डिस्टन्स ऑफ बीसी मध्ये वर्गमुळामध्ये सोळा पर्यंत आलो होतो. हे वर्गमुळामध्ये सोळा म्हणजे तुमचं डिस्टन्स ऑफ बीसी आलं चार, वर्गमुळामधून चार म्हणजे सोळाचा वर्गमूळ चार. इथं डिस्टन्स ऑफ आपण बीसी काढला. आता डिस्टन्स ऑफ एसी काढू. आता हे पण आपल्याला त्याच अंतराच्या सूत्रानुसार मांडणी करायची आहे. तर आपले जे काही किमती आहेत त्या काय असणार आहेत, ए आणि सी मध्ये आपलं एक्स टू सेम एक अधिक दोन वर्गमुळामध्ये तीन वजा आणि एक्स वन आहे तुमचा एकच कंसाचा वर्ग आणि वाय टू आहे तुमचं इथं चार आणि वाय वन आहे तुमचं दोन कंसाचा वर्ग. मांडणी करायची आहे. सेम इथं पण कंसामध्ये हे एक अधिकचे आणि हे वजाचे कटून जातात. दोनचा वर्ग चार आणि वर्गमुळात तीनचा वर्ग तीनच गुणाकारामध्ये राहणार आहे ते. आता आपण वर्ग करून ठेवले, हे अधिक जशाला तसं राहील, इथं अधिकचं चिन्ह राहिले आपला अधिक चार मधून दोन गेले राहिले दोन कंसाचा वर्ग, वर्गमुळामध्ये चार गुणिले तीन म्हणजेच बारा आणि दोनचा वर्ग चार, परत आपलं बेरीज झाली सोळा. आता सोळाचा वर्गमूळ हे असेल चार. डिस्टन्स ऑफ एसी पण आलं आपलं, डिस्टन्स ऑफ एसी चार, ह्याला समीकरण नंबर तीन द्या. आता तुम्ही जर पाहिलात समीकरण नंबर एक, समीकरण नंबर दोन आणि समीकरण नंबर तीन मध्ये जेवढे पण आपण बाजूंचे माप काढलेले आहेत, अंतर काढलेले आहेत, सेम आहेत. म्हणजेच आपण लिहू शकतो समीकरण एक, समीकरण दोन, समीकरण तीन वरून डिस्टन्स ऑफ ए बी बरोबर distance of A C sorry B C बरोबर डिस्टन्स ऑफ ए सी बरोबर चार आलेले आहे. म्हणजेच याचा अर्थ असा झाला त्या त्रिकोणाच्या तीनही बाजू काय आहेत तर आपल्या सारख्याच आहेत. म्हणून बिंदू ए, बी व सी हे त्रिकोण ए बी सी चे शिरोबिंदू आहेत, शिरोबिंदू आहेत असं आपण सांगू शकतो, असं आपण सांगू शकतो.